नमस्कार, सर्वप्रथम तर सर्व माता भगिनींचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. बघा, आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर वार सोमवार आहे. आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वाटपाविषयी. ज्या महिला राहिलेले आहेत तसेच ज्या महिलांना सहावा आणि सातवा हप्त्याचे आतुरतेने वाट पाहत असतील त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी अपडेट म्हणावी लागेल. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर बघा, आता महायुती सरकार आलेले आहे, नंतर एकदा आता मुख्यमंत्री आपलेच बनणार आहेत, एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री बनणार आहेत. परंतु भरपूर आमदार असे म्हणत आहे की आता सध्याला चालू म्हणलं तर devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करावं. तर तुमचं यावर काय म्हणणं येत आहे? devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावे का आपले भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे हे अनेक एकदा मुख्यमंत्री बनावे असे तुम्हाला वाटत आहे? काय वाटत आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. सर्वात आधी तुम्ही कमेंट करायचे आहेत की कोण मुख्यमंत्री हवा आहे तुम्हाला. आणि ही योजना आता बंद होणार नाही, सगळ्या अफवा खोट्या ठरलेल्या आहेत. आता ही योजना बंद होणार नाही, अशीच पुढे चालू राहणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि चॅनलला आताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे, कारण की लाडकी बहीण योजनेसंदर्भातली छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी बातमी घेऊन मी सर्वांत तुमच्यासाठी सर्वात आधी येत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा, काय बातमी आहे सविस्तर आपण पाहू. फक्त आठ बँकांना पैसे वाटपाचे आदेश दिले आहेत. या आठ बँकेत जर तुमचे अकाउंट असेल तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत. काय बातमी आहे आपण आता पाहूया. तर बघा, आता प्रतीक्षा संपलेली आहे, आता फक्त पैसे वाटप होणार, मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केले आहे. लाडक्या बहिणींनी योजनेला भरपूर प्रेम दिले आहे, त्याचबरोबर योजना आता पुढे अशी चालू राहणार आहे. आणि तुम्हाला जर या योजनेचा लाभ होत असेल तर आपलं सुद्धा काम आहे की योजना चालू केल्याबद्दल किंवा असेच पुढे ठेवल्याबद्दल एकनाथ शिंदे यांचे आभार मानावे. तर आपण सर्वांनी कमेंट करून लिहायचं आहे, एकनाथ साहेब शिंदे तुमचे आभार आहे असं तुम्ही कमेंट करून लिहायचं आहे. त्यांना अभिनंदन करायचं आहे, कारण की दोनशे तीसपेक्षा जागा आले आहेत आणि त्यांचे आता पुढे देखील तेच मुख्यमंत्री बनणार आहेत असे स्पष्ट झालेलं आहे. काल झालेल्या भाषणात सुद्धा त्यांनी स्पष्ट केले आहे की आता तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही मला निवडून दिले आहे आणि आता मी वचनाला मुकरणार नाही, तुम्हाला पैसे शंभर टक्के देणार आहे. त्यांनी आधी असं म्हटलं होतं की ज्यावेळेस निवडून येईल त्यावेळेस पैसे वाटप होणार आहे. तर कोणती तारीख असणार आहे ते देखील स्पष्ट झाले आहे, ते आपण आता पुढे पाहणारच आहोत. तर ते म्हणाले की आता माझं काम आहे, आता मी तुम्हाला शंभर टक्के पैसे देणार आहे, यांनी स्पष्ट केलेले आहे. तर बघा, त्या कोणत्या बँका आहेत ज्यांना आदेश देण्यात आले आहेत, त्याचबरोबर तुमचे जर अकाउंट या बँकेत असेल तरच तुम्हाला पैसे भेटणार आहे, ते आता आपण पाहू. तर बघा, तुमचे जर आ सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुमचे कोणतेही बँक असले तरी त्याला तुमचे आधार कार्ड आणि डी बी टी माध्यमातून पैसे येणार आहेत. त्यामुळे मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक असणे तेवढंच महत्त्वाचं आहे. जर हे दोन कामे असतील तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार आहेत आणि जे आपले सबस्क्रायबर असतील त्यांच्या तर शंभर टक्के सर्व पैसे आलेले असतील, कारण की आपण पहिल्यापासूनच सांगत आहोत कोणते काम नक्की करायचं आहे आणि फक्त मुद्द्याचं सांगत असतो. त्यामुळे ते काम केल्यामुळे त्यांच्या अकाउंटला सात हजार पाचशे रुपये आधीचे आले असतील. तुमच्या अकाउंटला आतापर्यंत किती रुपये आले आहेत तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आणि आतापर्यंत पैसे भेटले नाहीत किंवा बहिणींचे राहिलेले आहेत थकीत बाकी की आता बाबा सहावा सातवा हप्ता कधी येणार, त्याचबरोबर आधीचे पैसे कधी येणार, ज्यांना आणखी सर्व डॉक्युमेंट ओके असून सुद्धा पैसे आले नाही त्यांचे पैसे कधी येणार ते पाहू. तर बघा, ज्यावेळेस आता पुढच्या हप्त्याचे वाटप होईल त्यावेळेस तुमच्या आधीचे देखील पैसे सर्व एकदम जमा होणार आहेत. आधीचे शक्यतो पंधराशे रुपयाने होतील जर काय राहिले असतील तर, आणि ज्यांना आधीचे सात हजार पाचशे रुपये आले असतील त्यांना डिसेंबरचा आणि आता पुढचा हप्ता जानेवारीचा म्हणजे सहावा आणि सातवा हप्ता एकदम जमा होणार आहे असं त्यांनी स्पष्ट केले आहे आणि तो एकवीसशे रुपयाने होणार आहे. तर बघा, आता रकमेत वाढ झालेली आहे. तुम्हाला आधी जे दीड हजार रुपये भेटत होते आता एकवीसशे रुपये करण्यात आले आहेत. ज्यावेळेस पुढच्या हप्त्याचे वाटप होईल त्यावेळेस तुम्हाला एकदम एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये असे मिळून बेचाळीसशे रुपये तुम्हाला एकदम भेटणार आहे जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता. आणि त्यासाठी तुमचे आता अशा अफवा आहेत की तुम्ही या बँकेत अकाउंट असावं, त्या बँकेत अकाउंट असावं. जर तुमचं पोस्टाच्या बँकेत अकाउंट असेल, सरकारी बँकेत जर अकाउंट असेल तर एक दोन दिवस आधी थोडा फरक पडतो, लवकर पैसे येतात. असं आधी देखील जाणवलं आहे की ज्यांचे डी बी टी माध्यमातून म्हणजे पोस्टात ज्यांचे अकाउंट आहे त्यांच्या अकाउंटवर लवकर पैसे येत आहेत. तर तुमचे बघा, जर पोस्टाच्या बँकेत अकाउंट असेल किंवा दुसऱ्या जरी कुठल्या बँकेत असेल आणि सगळे डॉक्युमेंट क्लिअर असतील तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार आहेत. आणि त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे की अशी अफवा होती की आलेले पैसे कट होत आहेत किंवा महागारी जात आहेत, तर असं काही नाही. ज्यांना पैसे आले आहेत त्यांचे पैसे आलेलेच आहेत. जर सरकारला पैसे वापस घ्यायचे असतील आणि जर कोणाचे पैसे गेले असते वापस तर त्यांनी मत दिले नसते आणि सरकार देखील निवडून आले नसते. यावरूनच आपल्या लक्षात येते की आता पहिल्यांदा जे पैसे आले आहेत ते आलेलेच आहेत, हे आलेले पैसे वापस जाणार नाहीत. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. एकदा आलेले पैसे आलेलेच आहेत, आता ते वापस जाणार नाहीत. त्यामुळे सर्वांनी बिना टेन्शनचं राहायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला जे स्क्रीनवर दिसत आहेत त्या बँका आहेत, तर या बँकेपैकी कुठल्या जरी पोस्ट बँक असेल, येस बँक असेल, कोटक असेल, एच डी एफ सी असेल, I C I C I bank असेल, एस बी आय असेल किंवा बँक ऑफ बडोदा असेल, ॲक्सिस बँक असेल, यापैकी कोणत्या जरी अकाउंट असले तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार आहेत. हे सगळं झालं, पण आता कोणती तारीख आहे फिक्स की बाबा ह्याच तारखेला पैसे येणार आहेत? तर पैसे भेटण्याची तारीख आहे ती फिक्स झाली आहे. तर कोणती तारीख आहे? तर ज्यावेळेस आता नवीन मुख्यमंत्री स्थापना होईल, तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की कोणाला तुम्ही मुख्यमंत्री निवडू शकता, की बाबा एकनाथ शिंदे साहेब का devendra fadnavis का एकनाथ शिंदे का ह्या दोघांपैकी कोणी एक होऊ शकतं. तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि राहिला प्रश्न तारखेचा, तर बघा ज्यावेळेस नवीन मुख्यमंत्री स्थापना होईल, मंत्रिमंडळाची स्थापना होईल, त्यावेळेस स्वतः मुख्यमंत्री जे होतील ते स्पष्ट करतील की बाबा पुढचा हप्ता किती तारखेला येणार आहे. तर त्यावेळेस तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवर सांगितले जाईल. त्यामुळे तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, तरच तुमच्यापर्यंत ते बातमी येणार आहे. तर बघा, ज्यावेळेस आता नवीन मुख्यमंत्री स्थापना होईल त्यावेळेस तारीख स्पष्ट होणार आहे. तुर्तास आता या योजनेबाबत एवढंच अपडेट आहे की आता पैसे फिक्स मिळणार आहेत आणि एकवीसशे रुपये मिळणार आहेत आणि ज्यांचे पैसे आले नाहीत त्यांचे देखील पैसे येणार आहेत. आणि तारखेचं बोलायचं झालं तर ज्यावेळेस आता नवीन मुख्यमंत्री बनतील त्यावेळेस तारीख देखील फायनल होणार आहे. तर आणखी जर तुमच्या काय अडचणी असतील तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता किंवा किती तुम्हाला आतापर्यंत पैसे आले तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर या योजनेचा लाभ होत आहेत का नाही आणि कोण मुख्यमंत्री पाहिजे तुम्हाला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. काय अडचणी असेल तर नक्की विचारा.